हो का मैत्रिणींना, आज ना तांदळाच्या भाकरी बनवल्यात. तांदळाच्या भाकरी किती पांढऱ्या शुभ्र दिसतात,
पहिले ज्वारीच्या अशाच होत होत्या, आता ज्वारीच लालसर, नाहीतर पहिले भाकरी असल्याच व्हायच्या.
लाल लाल होत्यात. अहो शिवच्या पप्पांची जरा तब्येत बरोबर नाही म्हणून ते काय चपाती बाजरीची भाकरी खाणार नाही. तर ज्वारी आहे पण दळलेली नाही, मग तांदूळ दळलेलं होतं म्हणलं आज तांदळाच्याच भाकरी कराव्या, पचाय पण हलकी. आता खायला कशी काय लागते काय माहीत, लय जण करतात पण आता कशी लागते आम्ही पहिल्यांदाच केले त्यामुळे आम्हाला नाही सांगता यायचं कशी लागते ती. झाली तर चांगली, थापायला पण काय असं वाटलेलं चिरल अशी चिरबीर पडन, पण काही नाही झालं तिला. चपात्या आहेत सकाळच्या शिल्लक, मसाले भात केलाय आणि तांदळाची भाकरी. आज काय झालं, आम्ही गेलतो जरा बाहेर, त्या दिवशी शिवला आणलेले कपडे शिवला बसलीच नाहीत, शिवनं दुकानात घालून दिली नाहीत आणि बसलीच नाही. मग आज परत दिली रिटर्न आणि बदलून आणली. तेव्हा तिथं रस प्याल्यामुळं आम्हाला काय भूकच नव्हती. आणि शिवचा पप्पा पण तब्येत बरोबर नसल्यामुळं जेवलं नाहीत. आजीला उपवास रविवार, आणि दीदीन दादा किती खाणार आहे, त्यामुळं आज सकाळ स्वयंपाक शिल्लक राहिला आहे. दोडक्याचा ठेचा केलेला आहे, चपात्या आहेत आणि मसाले भात केला आहे अजून. त्यामुळं आणि हो काही कोण आले बघा आमच्यात, पकडून आणले बरं काही, पकडून आणले बरं का ह्याला. हे गावलंय बघा कुठं आम्हाला गावलंय बरं का. कोण असेल तुम्ही सांगा नक्की कमेंट करून.
हरवलं होतं का?
भूत आहे भूत, भूताला टॅटू लय आवडतो आमच्या. भूत आहे ना तू? तो म्हणतो मी भूत आहे, भूत आले असं म्हणतो. काय म्हणतो रे? हा का असं कोणाकोणाचा नमुना आहे सांगा नक्की कमेंट करून. हा का असं कुठं नाही चढणार असं फक्त विचारा, सगळीकडे चढणार, काय नाही करणार असं विचारा. का हातपाय धुत नाही, तोंड धुत नाही, कपडे घालत नाही, आणखीन बदलत नाही, भांग पाडून देत नाही, मेकअप करून देत नाही. रात्रीचं पण सायकल घेतो रोडनं चालायला लागतो. आता आम्ही काय करणार आहे माहिती का, आम्हाला आता एक हे आणायचंय. काय आणायचंय? काय आणायचंय रे शिव? काय आणायचंय? काय ग दिदे?
स्टॅच्यू.
स्टॅच्यू आणायचा आहे कपड्याच्या दुकानातनं.
नाही.
तू का त्रास देतो आम्हाला? काय रे त्रास देतो?
नाही न्यायचं म्हण. ताप नाही काय?
काय करल? व्हिडिओ काढल होय? का काढल?
तू बाबा घे.
नाही नाही, मलाच काढायचा व्हिडिओ, ताईला नाही काढून देणार मी आज व्हिडिओ.
पप्पा कुठे गेले ना?
गावात
अरे देवा, ती येईल का जेवायला?
येतील आता. आपल्या इथं आपण कधीतरी खातोय म्हणून आपल्याला तांदळाच्या भाकरी खायला वाटतंय लवकरच खाल्ली पाहिजे. आता ज्या कोकणात ह्यात तांदळाच्याच भाकरी असतात ती काही लवकर खात्यात का तेव्हा? ती जेव्हा जेवायचंय त्या टायमिंगला जेवणार ना.
का आजी चाललंय इकडं, शिवचा चाललाय, पाण्याची पिंप भरली त्याच्यावर डान्स बघ कसा पाय हलावतोय आता, हात हलावतोय, पाय हलावतोय आणि लय चुरू चुरू बोलतोय.
अगं आमच्या ताईलाच भाकरी करायच्या होत्या, तिला लय आवडतात भाकरी करायला.
ताईला भाकरी करायच्या होत्या, पण ताईला फक्त आमच्या भाकरीच करायला आवडत्यात आणि भांड्याला आम्हाला ठेवते. भांडी घासा तुम्ही, भाजी करा तुम्ही, भाकरी करते मी.
भाजी झाली की मग आता अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी फक्त बनवायची, दोडक्यात ठेचा एक मसाले भात आहे. आणि भाकरी बघा ना नक्की किती भारी झाली तांदळाची भाकरी.
पुरीवाणी फुगली.
आणि दिसती पण किती पांढरी शुभ्र.
गॅस
पप्पा आले हो आणि कळत
आताच काढू का पप्पा आले?
नाही नाही.
आणि हो का अशा शिवचा डान्स काम बघा ना, शिवनं बटन तरी लावले का? शिव लई येड्यावानी करतो आमचा, लई येडाच येड्यावानी करतोय ना.
ए शिवाज बिर्याणी खाणार आहे.
हं? तोंडात घालतायत का? आज आज नवीन आणलेलं दाखवा यांना. त्या दिवशीचे बसत नव्हते अरे म्हणून दिली. आज दिदी दिदीला पण आणल्यात. हा, एकट्या शिवलाच नाही आणली आज, तर
गॅस
तसं नको की करू.
दादाला पण आणल्यात.
अगं कडक होईल. होईल का?
शिवला आणल्यात, दिदीला चप्पल आणली, दादाला पण कपडे आणल्यात. आज परत खरेदी झाली. पण त्या दिवशीचं शर्ट बसलंच नसतं ना, ठेवून घालायचं म्हटल्यावर पोरांना नाही ना बसत, लगेच आपरं येतात आणि आपरं आलं की मग काय उपयोग नाही त्याची. ती कपडे आम्ही दुसऱ्याच्या म्हणजे असं ऊसतोड लोक येतात त्यांना देऊन टाकली. हा काही दिदीला आणलाय टॉप, जीन्स पॅन्टवर घालाय, खाली धर ना. हा का कसा आहे नक्की सांगा. हा कलर आहे, हा दिदीचा टॉप आहे, शर्ट.
शिवने टाकली कपडे खाली बघ.
लय मोठा आहे पण ती तसं अंगात घातल्यावर नाही वाटत.
हा हा ना का हे ब्लाऊज पीस आवडला म्हणून आणलाय. कसं आहे तेवढी छान दिसत्यात.
चप्पल पण दाखवते थांबा आता.
आणि ही शर्ट दाखव शिवचा, शिव तुझा शर्ट दाखव रे.
थांबा एक मिनिट. ते खाली ठेव.
हो का आमची अशी खरेदी झाली आजची. त्या दिवशीचे कपडे रिटर्न दिले, त्याला बसतच नव्हती. आणि तो दुकानात गेल्यावर म्हणजे बसत होते मापात, आपरे आले असते लगेच. हो का हा शर्ट आणलाय आता लांब बाह्याचा आणि भरपूर मोठे आणल्यात, माप मोठं आणले आता.
मोठा आहे हे लय.
आणि फुल बाह्यांचे आणल्यात, उन्हात
आत्याच्या घरी जाताना
आणि
हिंडतो ना.
घालायच्यात ना.
आणि हा श हो का आता इकडं हा एक शर्ट आणलाय, कसा कलर वाटतोय सांगा. घालायचा आत्याच्या घरी जाताना,
हा
आत्ता नाही घालायचा. हा ब्लाऊज पीस आणलाय. आणि दीदीला एक, आजीला दीदीला कोणाला आवडेल त्यांना एक चप्पल आणली आहे.
मग तुम्हाला चप्पल पण दाखवते.
दोघींना कोणाला आवडते त्यांना घाला. शिव तुझं मागं घे ना, आता बघितलंय ना रे. हा का ब्लाऊज पीस आहे असा आजीला आणलाय. आजीला कोणत्या पण साड्यांवर मॅचिंग करायला आहे.
मग तुम्हाला आता ना
शिव शिव तुझी कपडे घड्या घालून ठेवणार आहे आपली नीट. ताईनं तिचं ठेवलंय, तुझं कोण?
एवढेच का एवढेच काढली
काय काय काढली कुठे?
कपडे एवढीच काढले.
एवढीच बासकी अजून घरात आहेत की शिल्लक, किती कपडे घालतो तो
एवढी अजून का कपाट उचलू जातो का?
उचलून कपाट उचल.
नको नको.
तो दीदीनं काय आणलंय बघ आता. दीदी चप्पल दाखवते कशी बघ आता. दीदी चप्पल कशी आहे तुम्ही सांगा, तुम्हाला आवडली तर. दीदीला आवडली तर दीदी घालणार आहे, आजीला आवडली तर आजी घालणार आहे.
नाही, मला आवडली.
हो का, हो का अशी चप्पल आणली. आणि आजी म्हणते मला आवडा ना, आणि दीदी म्हणते मला आवडा ना. मग नाही आवडली तर हां दादा घालून दाखवतोय आता.
मी घालणार.
जाऊ दे दीदी तू काढ
छान आहे.
हा, पैसा पैसा
घाल. तू काय पुरींची चप्पल घालाय पोरगी का?
पैसा.
हा का शिवची चप्पल आहे बरं का ही आमच्या बायको बायांची चप्पल शिव घालतो आमचा, मोठी नाही घालत. हा का आजी तर न्यारच बघत राहते शिवची करामत. बटन लाव ना शर्टचं.
शिव तसा आहे.
शिवच तसा आहे आमचा करामत पाहिसारखाच.
काढ चप्पल माझी, चल
आता नाही शिवला लवकर कपडे घ्यायचे, शिवचं लय झालंय आता.
काढ.
शिव सारखा कपडे आणि सारखं बूट आणि सारखं हे चालूच असतं शिवचं.
मी
काय नाही नीट ठेवत, किती करा.
म्हणजे आणाय गेला बरं का आता, त्याची चप्पल आणाय गेला.
काही चप्पल कशी सांगा, टिकाऊ आहे म्हणले ते दुकानवाले, मग घेतली, ओळखीचेच होते ना, म्हणले टिकते ही जास्त दिवस. आणि ही रोज वापराय आणली, ठेवाय नाही आणलेली. पण आता दीदीनं घातली तर रोज घालेल, दीदीला रोज वापराय नाही आणि आजीला ठेवायला नाही.
शाळा भरल्यावर शाळेमध्ये घालून जायचं काय त्याला एवढं.
बूट घालायचा का चप्पल घालणार आहे शाळेमध्ये?
बूट नाही कोण घालत, गरम होत.
आजी इथं बसली आहे
झालं की आता.
आणि आजची ही खरेदी केली.
आज दारा बिरा झाल्यात लवकर.
आणि हा का हा शर्ट आणलेला तर आमच्या यात्रेला आणलेला, आणि तो तर अजून सील पण नाही काढलं, त्याचं बटन पण नाही केलं. हा का शर्ट एक शिल्लक असावं पोरांना, कसं कुठं गावात पोरांना कुठं गावाला जायचं म्हणलं तर एका कपड्यावर नाही ना जमत. आणि एकदा घालायला लागले का नाही घालाय काढली एक दिवस घातली की पोरं रोजच घालतात. हा शर्ट का कलर छान आहे याचा. ते आणलेले शर्ट छान होते पण त्याला बसलेच नसते, मग माघारी दिले.
तो का माघार कपडे देऊन टाकली.
अरे तू आता मोठा झालाय का नाही? इकडे बसती पोर, तुझं तोंड नाही दिसत. आणि इकडं बघ बघून बोल. अरे तू आता मोठा व्हायला लागलाय बघ किती मोठा झालाय. मग मोठं झाल्यावर छोटे कपडे घालून जमतं का?
नाही, ते मोठेच कपडे आहेत.
आणि मग मोठीच घालावी लागते. मग आता तो मोठा व्हायला लागलाय का नाही, मग असे छोटी छोटी कपडे घालाय जोगा राहिलाय का?
मम्मा.
तसं वाजवायचं नसतं. सगळी म्हणते तुमचा शिव काय येड्यावानी करतोय काय, येड्यावानी करतोय काय. मग तूच बोल ना जरा व्हिडिओमध्ये काय. तिथं काय रे होतं आपण गेलतो तिथं,
पोटी.
काय करतो तो, काय करतो तो? मग आता सकाळपासून हे दुसरा तिसरा ड्रेस असेल, त्यामुळे त्याला कपडे सारखे आणावे लागतात,
मोठी.
सारखे कपडे. आता ही काय चप्पलचं खो खोकं डोक्यात घालायची वस्तू आहे का?
अरे अरे चप्पल
हा का हा का कसा करतोय, चोरू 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 बोलतोय. दीदी चप्पल ठेवून द्या भरून.
चप्पल ठेवायची ती.
आता बघू कोण आपापले कपडे नीट ठेवतोय आपण बघू.
मीच ठेवणार.
शिव नीट ठेवतोय का ताई नीट ठेवते का दादा नीट ठेवतोय?
खाली टाकली.
हम्म त्याची खराब होणार आहेत आता. जा दिवाणवर दोघं जणी घेऊन जा आणि घड्या घाला कपड्यांच्या छान. जा, हे तुझं अजून शर्ट राहिलं, ओके आपण शर्ट राहिला. आणि आता दिवाणवर बसा आणि दोघी जणी कपड्यांच्या घड्या घाला दोघं जण मिळून. हा हो का ह्याची गाडीत चढा ना आता. हो का ह्याचा असला खेळ असतो,
पडचाल मार.
हो का असा खेळ असतो. नाही दिवसभर ऊन पण लय लागतं, टेम्परेचर जास्त हे होतंय आणि करमत पण नाही. दिवसभर कामात जातो तेवढा जातो वेळ निघून, दिवसभर करमत नाही. किती फॅन लावला तरी उष्ण हवा येते. आणि शिव काय खाला असा खाली ठेवायचा फॅन आहे ना टेबल फॅन, शिव काय त्याला चेनच पडून देत नाही, सारखं बटन चालू बंद चालू बंद करतो. मसाले भात उघडा बरं कसा आहे बघू आपण.
आज झालंय लवकर.
आज स्वयंपाक नव्हता ना जास्त करायचा असं, आज काय आजीला उपवास होता, दादानं ताईनं खिचडी खाल्ली, मग त्या जेवाय तरी कोण, मी पण नाही जास्त जेवली, शिवचे पप्पा तर नाही जेवले.
आजी
हो का आजीनं भात बनवलाय, मसाले भात आजीच्या हातचा आहे आज. आणि अंड्याची पोळ्या काढायच्यात जरा वेळानं जेवताना काढायच्या, कारण गार अंड्याची पोळी नाही ना चांगली लागणार. भाजीला नाही ना बाजार नाही, रात्री आणल्यात भेंडी, पण शिवला लागते भेंडी. इथं दवाखान्यात गेलतो तेव्हा थोडंच आणलेलं भाजीला ना, मग शिवला लागतं. हो का ह्यांच्या दोघांचा कारभार दाखवते तुम्हाला जरा आता, कशी कपड्याच्या घड्या घालतात का भांडणं करत बसतात काय माहीत. भांडणं म्हणजे हाणामारी, दुसरं काय तवा. हो का कसा कारभार चाललाय ह्यांचा आता दोघांचा. कोण कोण आपापल्या कपड्यांच्या घड्या घालताय ते मला सांगा. शिव तू काय करतोय? हो का हो का शिव कसा काम करतोय? शिव कामाचा आहे तसा का नाही रे शिव? अशा घड्या घालत्यात होय? हां कपड्याचं दुकान टाकलं तर कशा घड्या घालशील? हां हो का ताई छान घालते आणि दादा कसा घालतोय बघा आता. दादा तुला कुठले कपडे आवडले त्या दोन मधले? हां हां आता त्याची येईना आणि ह्याची यायची का? हो का अशी असते कला, सारखी करामत चालू असते पोरांची. त्या दिवशीचे कपडे नसते दिली माघारी, पण कपडेच बसले नसते या दोघांना पण, म्हणजे दादाला पण. ते शर्ट ह्याच्यापेक्षा भारी होतं पण बसलंच नसतं, कारण थोडे दिवस घालायचं म्हणलं ठेवून तरी लगेच आपरे असे उंचीला पोटात पण आवळ झाले असते, त्याला आवळ कपडे मेन आवडत नाहीत. मग हा शर्ट आहे तर शिवच्या पप्पांच्या पसंतीचं ते शर्ट होतं, आता हे माझ्या पसंतीचं आहे. मला आवडतात असं अंग भरून कपडे, शिवच्या पप्पांना लागते फॅशन, मला अंग भरून आवडतात म्हणून मी असे फुलबाहेर शर्ट घेते. दीदीला पण फुलबाह्याचे घेतल्यात.
नका, हे तुझं आहे आणि ते माझं आहे.
मग हे मीच घालणार, तू नाही अजिबात घालायचं.
व्हिडिओ आवडला असेल तर सांगा.
लगेच झाला व्हिडिओ.
हा, व्हिडिओ आवडला असेल तर काय करा दादा?
लाईक करा, शेअर करा, जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडल. आणि लाईक करा विसरू नका.
मांडी घाल दादा आणि तू बोल आता.
Bye bye.
मांडी घाल, मांडी घाल अगोदर आणि बोल. हां, बोल.
Bye bye.